बागल सर्व्हिसेस, सुरक्षितेची खरी साथ. आरोग्य विमा, वाहन विमा, टर्म इन्शुरन्स, जीवन विमा, म्युच्युअल फंड गुंतवणूक, सर्व कंपन्यांची विमा व क्लेम सुविधा. आमचा पत्ता: shop number 26, metro complex, Kuldhan road, Karjat. संपर्क क्रमांक 9011400903. एक वेळ अवश्य भेट द्या. बागल सर्व्हिसेस, तुमच्या आर्थिक सुरक्षिततेचा विश्वासू साथीदार.
परवाशी बी पेटली अशीच स्टँडमध्ये का तीच ही?
काय नाही, अचानकच गाडी इथं आले का, अचानकच ओव्हर हिट झाले की एक एकच गाडी अशी बंद पडायला करायला लागली, म्हणून जागा उभा केली गाडी. इथं आले का, अचानकच ओव्हर हिट झाले की एक एकच गाडी अशी बंद पडायला करायला लागली, म्हणून जागा उभा केली गाडी. लगेच खालून धरून निघाला गाडी, म्हणून आम्ही पाणी मारलं मशीनवर. नाही, नगरला चाललो होतो आम्ही. गाडी
श्रीगोंदा कर्जत राशीन नगर.
राशीन नगर होती.
प्रवेशद्वारावर आल्याच्या नंतर अचानक पेट घेतला. रेडिएटर बिघडल्यामुळे अतोनात नुकसान झालेले आहे आणि प्रवासी भयभीत होऊन खाली उड्या मारल्या. आणि त्याच्यानंतर जे आम्ही प्रशासनाला सांगतो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेच्या वतीने नवीन गाड्या द्या तुम्ही. त्या जुन्या गाड्या असल्यामुळे या गाड्यांची भरपूर प्रमाणात नुकसान होत आहे व प्रवाशांना धोका निर्माण होत आहे. तरी प्रशासनाने महापरिनिर्वाणाने परिवहन मंडळाने नवीन गाड्यांची सोय करावी. जाऊन पक्षाच्या वतीने, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने पाणी आणि पळत जाऊन प्रवाशांना खाली उतरवलं आणि त्याच्यानंतर पाणी टाकलं आणि सगळ्या प्रवाशांना सुखरूप खाली बाहेर काढलं.